तुम्ही पुढे जा, आम्ही या बंदुका बोटीद्वारे भारतात पाठवतो. राजेंना या गोष्टीमुळे खूप आनंद झाला, परंतु हा आनंद क्षणिक ठरणार होता. तसे बंदुका बोटीने आल्या खऱ्या, पण पेटारे उघडताच श्री क्षेत्र अक्कलकोट महाराष्ट्रातील जनतेचे आराध्य श्री स्वामी समर्थ यांची कर्मभूमी. या क्षेत्रात दर्शनासाठी वेगवेगळ्या राज्यातून लोक येतात. या अक्कलकोटीचा खूप मोठा इतिहास आहे. छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदानानंतर श्रीमान रायगडला वेढा बसला व रायगड त्यावेळी मोगलांच्या ताब्यात गेला. महाराणी येसुबाई आणि संभाजीराजेंचे पुत्र युवराज शिवाजीराजे हे मोगलांच्या कैदेत सापडले. तसे औरंगजेबाला शिवाजी नावाची खूप चीड होती, म्हणून त्याने युवराज शिवाजींचे नाव बदलून शाहूराजे ठेवले. तब्बल सतरा वर्ष कैद भोगल्यानंतर संभाजी पुत्र शाहूराजे औरंगजेबाच्या मृत्यूनंतर सुटून महाराष्ट्रात परत आले. शाहूराजे महाराष्ट्रात परत येत असताना मध्येच पारद गावच्या लोखंडे पाटलांनी त्यांच्यावर हल्ला केला. यात शाहूराजांच्या सैन्याने लोखंडे पाटलांचा पराभव केला. त्यात लोखंडे पाटील मारले गेले. तेव्हा त्याच्या बायकोने त्याचे लहान मूल शाहूराजेंच्या पायावर घातले व त्याचा सांभाळ करायला सांगितला व त्या पतीच्या चितेवर सती गेल्या. शाहूराजेंच्या राणीवशातील विरूबाईंनी या लहान मुलाची जबाबदारी घेतली. शाहूराजांचा हा पहिलाच विजय असल्याने त्यांनी त्या मुलाचे नाव फतेसिंग राजे ठेवले आणि लोखंडे पाटलाचा तो मुलगा शाहूराजांचा मानसपुत्र फतेसिंग राजे या नावाने ओळखला जाऊ लागला. तसे हे नाव इतिहासात खूप कमी लोकांना माहीत असावे. फतेसिंग राजे हे प्रचंड पराक्रमी, धोरणी, मुत्सद्दी आणि दयावान होते. शाहूराजांनी कैदेतून सुटून आल्यावर अवघ्या काही काळातच सातारा येथे आपली राजगादी स्थापन केली. इसवी सन सन सतराशे नऊ ते सतराशे एकोणपन्नास पर्यंत बेचाळीस वर्षात शाहू महाराज यांनी मराठा साम्राज्याचा विस्तार दिल्लीपर्यंत केला. सतराशे एकोणतीसमध्ये दिल्लीवर भगवा फडकवला आणि आपल्या मातोश्री येसुबाईंची कैदेतून सुटका केली. थोरले शाहूराजे यांच्या मंत्रिमंडळात फतेसिंग राजे यांचा फार मोठा मान होता. त्यांनी त्यांच्या कार्यकाळात एकही लढाई ते हारले नाहीत. ते जेव्हा मोहिमेवर जायचे तेव्हा त्यांच्याबरोबर मुख्य प्रधान म्हणजेच पेशवा आणि पंतप्रतिनिधी यांना सोबत जायची सक्त ताकीद असायची. त्यांच्या पावला पावलांची खबर शाहूराजांना पोचायची. शाहूराजांच्या हुजरती सैन्याचे ते प्रमुख होते. वयाच्या अठराव्या वर्षी त्यांनी कर्नाटक मोहीम यशस्वी केली होती. मराठ्यांची राजधानी असलेला रायगड मोगलांच्या ताब्यातून सोडवला. अक्कलकोट हे फतेसिंग राजे यांचे जहागिरी होती. तेथे त्यांनी एक राजवाडा बांधला होता. स्वामी समर्थांच्या वटवृक्ष समाधीपासून मुख्य समाधीकडे जाताना रोडच्या डाव्या बाजूलाच तो राजवाडा दिसतो. फतेसिंग राजे यांना शाहू राजांनी मानसपुत्र केले होते. शाहू राजानंतर गादीवर बसण्याचा मान त्यांचा होता, परंतु तो त्यांनी स्वीकारला नाही. त्यांनी आपली जहागिरी अक्कलकोटला येऊन अठराव्या शतकात अक्कलकोट संस्थान नावारूपाला आणले. अक्कलकोट संस्थान हे राजे भोसले यांच्या खाजगीतील मानाचे संस्थान मानले जाते. पुढे फतेसिंग राजे यांच्या पुढील पिढ्यांनी संस्थानाचा कारभार चालवला.
अठराशे अठरामध्ये इंग्रजांनी भारतात आपले पाय रोवले तेव्हा त्यांनी बरीच संस्थाने खालसा केली. फक्त कोल्हापूरचे छत्रपती घराणे इंग्रजांना संपवता आले नाही. या छत्रपतींच्या सेकंड लेफ्टनंटपदी अक्कलकोटचे तिसरे फतेसिंग यांची नेमणूक केली गेली होती. त्यामुळे अक्कलकोट संस्थान गोऱ्यांना मोडीत काढता आले नाही. पहिल्या महायुद्धाला तोंड फुटले तेव्हा जर्मनी विरुद्ध इंग्लंडच्या युद्धात भारतातून काही प्रमुख संस्थानांचे राजे इंग्लंडच्या बाजूने लढण्यासाठी गेले. त्यात फतेसिंग राजे तिसरे यांचा समावेश होता. ब्रिटिश रॉयलच्या नवव्या रेजिमेंटची जबाबदारी त्यांच्यावर होती. इंग्रजांच्या वतीने त्यांनी फ्रान्सच्या रणभूमीवर चांगलाच पराक्रम गाजवला. भारतातून गेलेल्यापैकी फतेसिंग राजे हे सर्वात तरुण राजे होते. दोन महिने ते युद्धभूमीवर लढले. तब्येत बिघडल्याने ते भारतात परत आले. त्यावेळी इंग्रजांनी त्यांचा सन्मान केला. तेव्हा इंग्रजांना त्यांनी एक विनंती केली की आमच्या सैन्याने युद्धात वापरलेल्या बंदुका आम्हाला आमच्या देशात न्यायच्या आहेत. इंग्रजांनी या गोष्टीला परवानगी दिली. तुम्ही पुढे व्हा, या बंदुका आम्ही बोटीने तुमच्या देशात पाठवून देतो, असे इंग्रज म्हणाले. इकडे राजांनी बंदुका येणार म्हणून नवीन शस्त्रागार बनवण्याचे ठरवले. तसे अक्कलकोट राजघराण्यात लक्षावधी पुरातन हत्यारे होती. तलवारी, भाले, कट्यारे, दांडपट्टे अशी वेगवेगळी हत्यारे होती. ती एकत्र एका दालनात व्यवस्थित संग्रहित करून ठेवावीत असा फतेसिंग राजे तिसरे यांचा विचार होता. शिवाय इंग्रज देखील त्यांना पहिल्या महायुद्धात वापरलेल्या बंदुका देणार होते. इंग्रजांनी बंदुका देखील पाठवल्या. पाहता पाहता बंदुकांचे पेटारे अक्कलकोटमध्ये पोहोचले देखील. तसे पेटारे खोलले तेव्हा फतेसिंग राजे यांनी पेटारे खोलता क्षणी त्यांचा रागाचा पारा चढला. शेवटी इंग्रजांनी त्यांची लायकी दाखवून दिली होती. इंग्रजांनी मागणीनुसार बंदुका पाठवून दिल्या होत्या, परंतु इंग्रज मूळचे धूर्त निघाले. त्यांनी विचार केला की कार्य, कर्तृत्व आणि पराक्रम भरपूर असलेल्या फतेसिंग राजांनी पुढे जाऊन इंग्रजांविरुद्ध बंड केले तर आपल्याच बंदुकांचा वापर आपल्यावरच होईल. म्हणून इंग्रजांनी पाठवलेल्या बंदुका निकामी करून पाठवल्या. बंदुकांचे चाप तोडून नळ्या फोडून पाठवल्या, जेणेकरून या बंदुका फक्त दाखवण्यासाठीच ठेवता येतील, त्याचा युद्धात वापर होणार नाही. राजांनी आपल्या पूर्वजांनी वापरलेले सर्व हत्यारांची यादी बनवून सर्व शस्त्रे शस्त्रागारात मांडून ठेवली. त्यात छोट्या मोठ्या तलवारी, समशेरी, भाले, कुऱ्हाडी, कट्यारी, बंदुका, बाण अशा कितीतरी प्रकारचे शस्त्र संवर्धित केले आहेत. शिवाय राजांच्या काळात त्यांनी शिकार केलेल्या प्राण्यांची कातळी, त्यात मगर, वाघ, अस्वल यांच्या प्रतिकृती, तसेच भांडी, नाणी, मौल्यवान दगड, हस्तिदंत, लहान लहान खेळणी जी इंग्लंडवरून राजांनी आणली होती, त्याही वस्तू शस्त्रागारात ठेवल्या. हे शस्त्रागार आशिया खंडातील सर्वात मोठे शस्त्रागार म्हणून ओळखले जाते. धन्यवाद.